आठवले साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। नरेंद्र गायकवाड आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। नरेंद्र गायकवाड आगे बढ़ो, हम तुम्हारे माता की जय, भारत माता की जय।
कर्जतमध्ये आरपीआय आठवले गटाच्या वतीने ऑपरेशन सिंदूर यशस्वी राबवल्याबद्दल भारत जिंदाबाद रॅली काढण्यात आली. कर्जत शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक येथून निघालेल्या भारत जिंदाबाद रॅलीमध्ये आरपीआय पक्षाचे कार्यकर्ते बहुसंख्येने सहभागी झाले होते. Republican Party of India Athawale गटाकडून भारतभूमीच्या संरक्षणासाठी शौर्याने लढणाऱ्या जवानांना प्रोत्साहन देण्यासाठी कर्जत शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक येथून भारत जिंदाबाद रॅली काढण्यात आली. ही रॅली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक ते तहसील कार्यालयापर्यंत काढण्यात आली होती. या रॅलीचे निवेदन नायब तहसीलदार सचिन राऊत यांनी दिले. आरपीआयचे कर्जत तालुका प्रभारी अध्यक्ष मनोज गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली ही रॅली काढण्यात आली. देशामध्ये सिंदूर नावाचे ऑपरेशन केले, यामध्ये यश आले. यात ज्यांनी सहभाग घेऊन भारताचा स्वाभिमान जिवंत ठेवला, ज्यांनी आमच्या भगिनींचे कुंकू पुसले, त्याला धडा देण्यासाठी भारत हा एक संघ आहे हे जगाला दाखवून दिले. भारत देश जगात कुठेही कमी नाही हे दाखवून दिले. या सिंदूर नावाच्या ऑपरेशनमध्ये काही जण शहीद झाले, त्यांना आदरांजली वाहण्यासाठी आणि तसेच योगदान देणाऱ्यांना प्रोत्साहित करण्यासाठी ही भारत रॅली केंद्रीय मंत्री राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले यांच्या नेतृत्वाखाली भारतभर काढण्यात आली आहे. आरपीआयचे भारत जिंदाबाद यात्रेमध्ये कोकण प्रदेश कार्याध्यक्ष राहुल डाळिंबकर, जिल्हा सचिव सुनील सोनावणे, जिल्हा उपाध्यक्ष जयेश शिंदे, ज्येष्ठ नेते दीपक भालेराव, विधानसभा अध्यक्ष किशोर गायकवाड, महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी सदस्य ॲडव्होकेट उत्तम गायकवाड, युवक अध्यक्ष अमर जाधव, युवक सचिव राहुल गायकवाड, कर्जत महिला शहर अध्यक्षा वैशाली भोसले, नेरळ महिला शहर अध्यक्षा सुरेखा कांबळे, तिवरे ग्रामपंचायत माजी उपसरपंच सुष्मिता जाधव, महिला पदाधिकारी उज्ज्वला सोनावणे, जयश्री सोनावणे, अनिता गायकवाड आदींसह आरपीआयचे पदाधिकारी राजू जगताप, संतोष जाधव, सुभाष पवार, स्वप्नील काकडे, मनोज निकम, भीमराव गायकवाड, गौतम जाधव मोठ्या संख्येने इतर कार्यकर्ते उपस्थित होते.
पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या आदेशानुसार जे ऑपरेशन सिंदूर हे जे केलं, यशस्वी केलं, त्याबद्दल आम्ही जे तिरंगा रॅली काढत आहोत, ते विशेष महत्त्व म्हणजे काय की त्या पायलटमध्ये जी आधारस्तंभ जे असतात की अटॅकिंग भूमिकेमध्ये व्योमिका सिंग आणि एक मुस्लिम लेडी, व्योमिका सिंग ही दलित वस्ती, दलित महिला होती आणि दुसरी एक महिला होती, एक मुस्लिम महिला होती. या दोघी पायलटनी ह्या ऑपरेशन सिंदूरचं लिडरशिप केलं होतं. आणि ह्याचा अर्थ असा की ह्या देशामध्ये आपण सर्व बहुजन, SC, ST आणि मागं सर्व लोकांनी हे देशावरती प्रेम आहे. आमच्या RPIचे आठवले साहेब यांचं सुद्धा देशावर प्रेम आहे. आणि ही तिरंगा लढा जो आहे, यात्रा जी आहे आम्ही RPIच्या माध्यमातून काढली, त्याबद्दल आलेल्या सर्व कार्यकर्त्यांनी अतिशय चांगल्या जोमाने उत्साहात आम्ही तिरंगा रॅली काढलेली आहे. तरी पण धन्यवाद. जय भीम.